नमस्कार, आज आपण उपवासाचा अगदी झटपट होणारा असा एक पदार्थ पाहणार आहोत. खायला जेवढा रुचकर आहे ना तेवढाच तो करायला सोपा आहे. नेहमीच साबुदाण्याची खिचडी किंवा वडे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. मग अशा वेळी छानसं काहीतरी आपल्याला खावं वाटतं, त्यावेळी हा खमंग असा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चला तर आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणे भिजवलेले घेतले आहे. मी हे 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवले होते. छान असे भिजले आहेत. मी एक अगदी छोटीशी वाटी भरून साबुदाणे घेतले होते. तुम्हाला जर अगदी सकाळी नाश्त्यासाठी पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही रात्रीच साबुदाणे भिजत ठेवून द्यायचे, म्हणजे कसे चांगले भिजले जातात. त्यानंतर आपल्याला हे साबुदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. साबुदाणे आपल्याला असेच नाही वापरायचे, त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपण असेच वाटायचे नाही आहे, यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करायची आहे. जसं जसं आपल्याला यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. जास्त एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं पेस्ट ही पातळ तयार होते. तर इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलं आहे एक वाटी साबुदाण्यासाठी. अशा प्रकारे आपली ही पेस्ट तयार झाली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये ही काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला थोडं साबुदाण्याची पेस्ट राहिली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे भांडं हिसळून घ्यायचं. साबुदाण्याची पेस्ट तयार केलेली मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कच्चा बटाटा. तर इथे तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा वापरू शकता, पण आता माझ्याकडे उकडलेला बटाटा नव्हता तर मी येथे कच्चाच बटाटा वापरते आहे. कच्चा बटाटा घातला तरीसुद्धा आपली रेसिपी खूप छान होणार आहे. ह्या बटाट्याचं सगळं साल काढून घ्यायचं आणि नंतर हा बटाटा एका छोट्या किसणीने किसून घ्यायचा, ज्याने आपण आलं किसतो की नाही त्याच किसणीने. इथे आपल्याला जो बटाट्याचा किस हवा आहे तो अगदी बारीक हवा आहे, म्हणून आपण छोट्या किसणीने किसून घ्यायचा. आणि किसताना कसं पाण्यामध्ये डायरेक्ट किसायचा, म्हणजे कसं तो काळाही पडत नाही. जर बटाटा खराब असेल तर तो भाग कापून घ्यायचा, खराब बटाटा आपल्याला घ्यायचा नाही आहे. मंडळी, तुम्ही इथपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहिला आहे आणि तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ आवडला, म्हणजे माझी रेसिपी करण्याची पद्धत जर आवडली तर प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आणखीन म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीने साबुदाण्यापासून ही रेसिपी बनवली होती का? जर बनवली असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा बनवली होती की नाही आणि कशी तुमची झाली. तुम्ही कोणत्या गावावरून हा माझा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
तर पाण्यामध्ये आपण बटाटा ठेवला आहे बघा आणि हा बटाटा चांगला आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्याला भरपूर स्टार्च असते, ते आपल्याला चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहे. नंतर आता ह्या गाळणीनेच मी हा बटाटा चांगला गाळून घेते, म्हणजे सगळं पाणी यातलं पटकन निघून जाईल आणि आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने ह्या बटाट्यातलं मी पाणी काढून घेते आहे. ही सोपी जर पद्धत वापरली तर आपल्याला जास्त वेळ लागत नाही आपली ही रेसिपी बनवण्यासाठी. अगदी घाई गडबड असेल, आपल्याला सकाळी आपल्याला नाश्त्याला बनवायची असेल किंवा आपल्याला टिफिनसाठी द्यायची असेल तर ही पटकन अशी रेसिपी तयार होते. बटाट्यामधलं सगळं पाणी काढून झालं. आता ह्या मिक्सिंग बाउलमध्ये बटाटासुद्धा आपण घालून घेऊया. तुम्ही इथे जर उकडलेला बटाटा वापरला तो सुद्धा असाच लहान किसणीने किसून घ्यायचा. त्यानंतर हा बटाटा आपल्या ह्या साबुदाण्याच्या पेस्टमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. हा पदार्थ तिखट होण्यासाठी यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्या आहे. नंतर यात थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घातली आहे आणि थोडं तेल गरम करून त्यामध्ये जिरी घातली आणि जिरीची फोडणी यामध्ये घालून घेतली. जर कोथिंबीर आणि जिरी तुम्ही उपवासाला खात असाल तर जरूर घाला, मस्त असा खमंग हा पदार्थ लागतो. चवीपुरतं मीठ घातलं आहे अर्धा चमचा. चांगलं एकदा मिक्स करून घेतलं. नंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. तर येथे ऑलरेडी माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट कसा तयारच असतो, तर 3 ते 4 चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर बघा आपलं हे तयार झालेलं मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे. जर तुमचं मिश्रण पातळ झालं तर काय करायचं माहिती आहे का, अजून एक कच्चा बटाटा घ्यायचा आणि किसून त्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे आपलं हे मिश्रण चांगलं घट्ट होतं. आणि जर खारट झालं असेल तरीसुद्धा अशाच प्रकारे तुम्ही ते करू शकता. येथे मिश्रण आपलं अशा प्रकारे तयार करून घ्यायचं, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. याचे आपल्याला छोटे छोटे असे उत्तप्पे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवला मी गरम करायला, त्यावरती थोडंसं तेल घातलं आहे. तेल चांगलं पसरून घ्यायचं. नंतर आपण तयार केलेल्या मिश्रणातलं 2 चमचे मिश्रण या पॅनवरती घालून घ्यायचं आणि मस्त असा गोलाकार उत्तप्पा करून घ्यायचा. इथे आज आपण उपवासाचा उत्तप्पा बनवला आहे. छान असा मस्त असा मऊ लुसलुशीत तयार होतो. आपल्या घरात वयस्कर व्यक्ती असतात, त्यांना कसं खिचडी वगैरे खायला जमत नाही, मग अशा वेळेला त्यांना असा छान असा मऊ लुसलुशीत उत्तप्पा बनवून दिला तर मस्तपैकी ते खाऊ शकतील. आणि हे नवरात्रीचे उपवास आता येणारच आहेत, तर त्यासाठी कसं हा एक बेस्ट पर्याय आहे. आणि नवरात्रीचे उपवास कसं आपल्या घरातले वयस्कर व्यक्तीसुद्धा करतात, त्यांच्यासाठी जर असा उत्तप्पा बनवून दिला तर त्यांचं पोटही भरेल. आणि याच्यासाठी कसं आपल्याला एक्स्ट्राची चटणी वगैरे करायची काहीच गरज नाही. आपण यामध्ये मिरची वगैरे ॲड केली आहे, त्यामुळे हा तिखटही झाला आहे. आणि अगदी तुम्हाला खिचडी खायचा कंटाळा आला तर असा तुम्ही उत्तप्पा त्याच साबुदाण्यापासून बनवू शकता. पटकन होतो, जास्त वेळही लागत नाही.
तर उत्तप्पा असा आपला दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा. यावरती तूप जर घातलं तर अजूनही छान लागतो. हा उत्तप्पा जर तुम्ही दहीबरोबर खाल्ला तर एक नंबर लागतो. तुम्ही असे झटपट होणारे साबुदाण्याचे उत्तप्पे या नवरात्रीमध्ये एकदा जरूर करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडतील. तुम्ही अशा प्रकारे जर उत्तप्पे बनवले आणि ते तुमचे कसे झाले हे कमेंटमध्ये जरूर सांगा. अशीच एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईल, झटपट होणारी उपवासाची. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.